कोण घ्या?
लागेल ना, रोज इतकी कामं आणि इतके फोन असतात, रोज 200-300 फोन असतात.
हो हो, अगदी.
त्याच्यामुळे तुम्हाला तुमची कामं करून घेण्यासाठी म्हणून फॉलो एंड पॉइंटला येण्यासाठी.
हो
छान आहे घर.
पुन्हा आला तेव्हा या.
हो, नक्की नक्की.
नाही एकदा कासला वगैरे फॅमिली वगैरे द्या येऊन फिरायला.
हो,
आहे पाणी वगैरे फुलं वगैरे आली ना मी म्हणजे वेळ आहे अजून जरा एक 5 जायला अजून आला की फॅमिली न्या, राहण्याची वगैरे व्यवस्था केली काय.
आली का? माझे सर आहेत प्र. के. घाणेकर, ते त्या कास पठारा वगैरे बद्दल सांगतात माहिती. ते वनस्पती शास्त्रज्ञ आणि गड किल्ले अभ्यासक आहेत घाणेकर सर. कास पठारावर मध्ये काहीतरी भिंत बांधली ना,
हो, काढायला लावलेली
धरण उंची वाढवले ना.
काढायला लावली ना,
चेनलिंकची जाळी लावलेली, लोक वगैरे जात होते,
हा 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 हा,
त्याच्यामुळे
गाय गुरं जात
बरोबर बरोबर.
पॉलिनेशन आणि हे केसात फरक
फरक पडला, फरक
पडतो,
पडला होता.
पडला, फरक पडला.
ते सगळं काढायला
त्यामुळे हे करतात ते हितासाठी करतात का कीटकांना बाधा येते फुलं करायला, असं त्यांना ते थॉट मांडत होते, ते काढलं
पण काढायला लावलं, काढलं
आणि ते नसताना सुद्धा पर्यटक कसे कसे पाहिले तसे तिथं आत जातात,
नंतर.
हा
तोही त्यामुळे सुद्धा नुकसान होते.
नाही पण ते काय आणि ते काय झालं, गाया गुरं फिरल्याशिवाय ते तिथे गळल्याशिवाय ते हे होतं.
प्रॉब्लेमच आहे सगळा तो. ते होत नाही, त्याच्या नीट होत नाही.
हो, आणि कीटक पण इकडून तिकडे गेले पाहिजे,
हा
परागीभवन झालं पाहिजे.
फुलपाखरं सगळं पाहिजे ना त्याला, त्याच्याशिवाय फुलं कशी येणार?
मग काढलं ते पर्याय या या शास्त्रज्ञ लोकांनी अभ्यासून लोकांनी सांगितलं ना, त्यामुळे काढलं.
जाळी बसवल्यामुळे सगळे फुलाचे दोन सीझन तसे कमीच गेले ना,
तर
कमी गेले.
काहीच नव्हते फुलाचे
हो,
यावर्षी करा नियोजन सगळी फॅमिली म्हणजे आपल्या म्हणजे जुन्या मतदारसंघातली कोथरूडची
पूर्वी.
नक्की आता
वगैरे सगळी घेऊन अगदी 100-200 घेऊन आले लोक तरी चालेल. आहे राहण्याची व्यवस्था पण 2-3 दिवसात लोक ना फोन करतात.
एकदा येईल.
ठीक आहे, धन्यवाद.
अच्छा, चला.
हो चला, हो चला.
10 मिनिटात.
फुलं करायला असं त्यांना ते कॉट मांडत होते, ते काढलं.
पण काढायला लावलं काढलं
ते नसताना सुद्धा पर्यटक कसे कसे पाहायला तसे तिथं आत जातात,
नंतर.
हां.
तोही त्यामुळे सुद्धा नुकसान होतं.
नाही, पण ते काय आणि ते काय झालं, गाया बरोबर फिरल्याशिवाय ते हिला तिथे कळल्याशिवाय ते पुढे येत नाही अडचण.
प्रॉब्लेमच आहे सगळा. ते होत नाही, कसे ते हे होतच नाही.
हा, आणि इटक पण इकडून तिकडे गेले पाहिजे,
हा,
परागीभवन झालं पाहिजे.
फुलपाखरं सगळं पाहिजे ना ते, त्याच्याशिवाय फुलं कशी येणार?
मग काढलं ते पर्याय जे शास्त्रज्ञ लोकांनी, अभ्यासक लोकांनी सांगितलं ना, त्यांनी काढलं.
जाळी बसवल्यामुळे सगळे फुलाचे दोन सीझन तसे कमीच गेले, काहीच नव्हते फुलाचे
कमी गेले. हो.
यावर्षी जरा नाही संख्या.
पूर्वी.